हाय फ्रेंड, माझं नाव मनोज आहे. मी बावीस वर्षाचा तरुण आहे. शिक्षणासाठी मी एका शहरात आलो होतो. माझी परिस्थिती हलाखीची होती. यामुळे मी काम करून माझं शिक्षण पूर्ण करत होतो. गावाकडे माझे आईवडीलही थकलेले होते. त्यांनाही मी काम करून पैसे पाठवायचो. शिक्षण घेऊन एखादी नोकरी मिळवायची हेच टार्गेट माझं होतं. माझी परिस्थिती पाहून माझ्या मित्रांनी त्यांच्या ओळखीने एक रूम पाहून दिली होती. रूमच्या शेजारीच माझ्या घरमालकिनीचा बंगला होता. घरमालकीण एकटीच राहत होती. काही वर्षापूर्वी तिचा नवरा तिला सोडून गेला होता. तिचे दोन्ही मुले परदेशात शिक्षण घेत होते. त्यांची ती पूर्वीची रूम होती आणि ती मला राहण्यासाठी मित्रांनी दिली होती. माझ्या एका मित्राची ती मालकीण मामी होती. ती श्रीमंत माणसं असल्यामुळे माझ्याकडून रूम भाडं घेत नव्हते. मालकिनीने सांगितलं होतं, फक्त स्वच्छता ठेवत जा आणि काही लागलं तर मला न लाजता मागत जा. त्या रूम मालकिनीला मी काकू म्हणायचो. त्या काकूंचं वय पंचेचाळीस वर्ष होतं, पण या वयातही दिसायला ती खूपच सुंदर होती. पण मला तिची एक वेगळी सवय सवय पाहायला मिळाली. ती कोणत्याही पुरुषासोबत बराच वेळ बोलत बसायची. मी विचार केला की या वयातसुद्धा अनोळखी माणसाबरोबर ही काकू नेमकं काय बोलत असेल. वेगवेगळे पुरुष तिच्याकडे कामानिमित्त यायचे आणि गप्पा मारून जायचे. सकाळी दहापर्यंत मी कॉलेज करायचो आणि तीन चार वाजेपर्यंत बाहेर एका हॉटेलवर काम करायचो. हा माझा रोजचा दिनक्रम असायचा. दुपारी घरी आल्यानंतर मी फ्रेश व्हायचो आणि जेवण करून पुन्हा अभ्यासाला बसायचो. माझ्या रूमच्या खिडकीतून काकूच्या बंगल्यात कोण आलं कोण गेलं हे मला स्पष्टपणे दिसत होतं. एके दिवशी काकूने मला काही कामासाठी बोलावलं होतं. तिकडे गेल्यावर मी तिच्यासमोर उभा राहिलो आणि म्हणालो, काकू, माझ्याकडे काय काम आहे तुमचं? काकू म्हणाल्या, अरे आतमध्ये येऊन बस, बोल, मला एवढं लाजतोस कशाला? असं म्हणून काकूने मला आतमध्ये बोलावलं. आतमध्ये आल्यावर एका मोठ्या व उंच सोफ्यावर मी बसलो होतो. तिचा बंगला आतून खूपच चमचम करत होता. शिवाय आतमध्ये गरमही होत नव्हतं. तिथे एसी चालू होता. ते वातावरण पाहून मला वाटलं, याच सोफ्यावर आपण झोपून राहावं. थोड्या वेळाने काकूनी माझ्यासाठी सरबत बनवले. सरबत घेताना ती मला म्हणाली, तू बाहेर कामाला जातोस वाटतं? मी म्हणालो, हो काकू, माझी परिस्थिती हलाखीची आहे, यामुळे मी काम करून शिकत आहे. शिवाय तुम्ही माझ्याकडून रूम भाडं घेत नाहीत, हे माझ्यावर खूप मोठे तुमचे उपकार आहेत.
माझ्या या बोलण्याने तिला आणखीच माझी माया आली आणि म्हणाली, हे पहा मनोज, हे दिवस बदलत असतात. एकेकाळी आम्ही त्या रूममध्ये राहत होतो. नंतर त्याच मालकाची जागा घेऊन आम्ही हा बंगला बांधला आहे. पण मला इथे पाहिजे ते सुख मिळत नाही. माझा नवरा लवकर सोडून गेला. मुलंही परदेशात आहेत. यामुळे मला एकटीला दिवस काढावे लागतात. पैसा खूप आहे पण समाधान नाही. तू फक्त मी सांगितलेलं काम करत जा. मला काही लागलं तर ते फक्त आणून देत जा. याबद्दल मी तुला पैसे देईल. मी म्हणालो, काकू, तुम्ही मला कोणतेही काम सांगा, पण त्या बदल्यात मी एकही पैसा घेणार नाही, कारण तुम्ही माझ्याकडून रूम भाडं घेत नाहीत. आमच्या गप्पा चालू असताना अचानक बेल वाजली. मी बाहेर पाहिलं तर एक उंच व जाड पुरुष, जाडजूड माणूस काकूंना भेटण्यासाठी आला होता. त्याला पाहिल्यावर काकू खूपच खुश झाल्या आणि मला म्हणाल्या, आता तू बाहेर जा, एक दोन तासांनी मी तुला बोलवते. मी क्षणाचाही विचार न करता पटकन बाहेर आलो आणि रूममध्ये येऊन ब पडलो. मी विचार केला की या काकू तर एकट्याच राहतात, मग एवढे हायफाय पुरुष तिच्याकडे कशाला येत असतील. पण विचार केला की एवढा वेळ पुरुषांना ती आतमध्ये ठेवते याचा अर्थ ती काहीतरी वेगळंच काम करून घेत असणार आहे, असा संशय मला आला होता. याची खात्री मला करायची होती. यामुळे मी खिडकीतून बंगल्याचा दरवाजा सारखं पाहत बस बसलो होतो. बरोबर दोन तासांनी बंगल्याचा दरवाजा उघडला आणि तो माणूस बाहेर निघून गेला. जाताना तो घामाघूम झाला होता. यामुळे मला संशय आला की नक्कीच या का काकूंनी याच्याकडून काहीतरी करून घेतलं असणार. ही माणसं काकूकडे येऊन नेमकं काय करतात हे एक दिवस मला पाहायचं होतं. मीही वयात आल्यामुळे त्या गोष्टीचं मला आकर्षण वाटत होतं. संध्याकाळ झाल्यावर मी जेवण करून आलो आणि रूमची खिडकी उघडून काकूंच्या बंगल्याकडे पाहत बसलो. थोड्या वेळाने एक लाल रंगाची हायफाय गाडी आली आणि त्या गाडीतून एक पुरुष उतरला आणि लगेच बंगल्यामध्ये शिरला. आता मी तिकडे जाणार होतो आणि ते नेमकं काय करतात ते पाहणार होतो. थोड्या वेळाने मी माझ्या रूममधून काकूंच्या बंगल्याजवळ चोर पावलांनी हळूच आलो होतो. त्या बंगल्याची खिडकी अर्धवट उघडी होती. त्यामधून डोकावून पाहिलं तर ते दोघेही मला दिसत होते. काचेच्या ग्लासमध्ये ते दोघे काहीतरी पित होते. पिता पिता तो माणूस सिगारेटही ओढत होता. थोड्या वेळाने काकू त्याच्याकडे सरकू लागली होती. आता मला खात्री झाली की काकू त्या कामासाठीच रोज वेगवेगळ्या पुरुषांना बोलावून घेत आहे आणि या वयात देखील ते सुख घेत आहे. हळूहळू त्या दोघांनी एकमेकांचा उपभोग घ्यायला चालू केलं होतं आणि त्यांचं पाहून माझा इकडे पोपट उड्या मारायला लागला होता. यामुळे मी पटकन रूमकडे आलो आणि पोपटाला शांत करू लागलो. माझ्या डोक्यात विचार आला की त्या काकू आपल्यालाही असंच बोलून ते काम करून घेतील, यामुळे आपण तिच्याकडे जायचं नाही हे मी ठरवलं होतं.
फार तर ती काम न ऐकल्यामुळे आपल्याला रूममधून काढून देईल, पण तिच्याकडे जाऊन तसं काम आपण करायचं नाही हे मी ठरवलं होतं. पण काकू कोणत्या ना कोणत्या कारणाने मला बोलावत होती. मला वाटायचं नक्कीच मला ती त्याविषयी काहीतरी बोलेल. पण खूप दिवस होऊनही काकू मला त्याविषयी काहीच बोलत नव्हत्या. यामुळे मला वाटायचं बरं झालं आपल्याला ते करायला सांगत नाही. काकूंकडे असे रोज वेगवेगळे व मोठ्या घरचे पुरुष यायचे आणि आपली हौस पूर्ण करून जायचे. मी विचार केला की काकूचं वय तर पाहायला पाहिजे होतं, पण त्या सुखासाठी वय नसतं हे मी ऐकलं होतं आणि समाधानी यासाठी होतो की काकूने आपल्याला ते काम सांगितलं नाही.